आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
पंचायत समिती सदस्यांचे विविध मागण्यांसाठी उपोषण, उपोषणाची दखल न घेतल्याने जलसमाधी आंदोलन. महाराष्ट्र राज्य पंचायत समिती संघर्ष समितीच्या वतीनं कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीजवळ तीन दिवसाचं चक्री उपोषण करण्यात आलं. प्रशासनाने उपोषणाची दखल घेतली नाही म्हणून कृष्णा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आलं, अशी माहिती शिरोळ तालुका पंचायत समितीचे उपसभापती संजय माने यांनी पत्रकार बैठकीत दिली. नगर परिषद सदस्यांप्रमाणे पंचायत समिती सदस्यांना विधान परिषद निवडणुकीत मतदानाचा हक्क मिळावा. केंद्र शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगामध्ये राज्यातील पंचायत समितीचा समावेश करून सभापतींना विशेष फंड देण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी कराड येथे पंचायत समितीच्या वतीनं उपोषण करण्यात आलं. उपोषणाच्या चौथ्या दिवशी कराडचे आमदार बाळासाहेब पाटील, प्रांताधिकारी हिम्मतराव खराडे, तहसीलदार राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी नवनाथ जाधव, पोलीस निरीक्षक नवनाथ जाधव यांनी मध्यस्थी करून ग्रामविकास विभागाचे आसिम गुप्ता यांच्याशी भ्रमणध्वनीवरून चर्चा घडवून आणली. ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याशी दिनांक चार फेब्रुवारी रोजी मुंबई येथे बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर जलसमाधी व चक्री उपोषण आंदोलन स्थगित करण्यात आलं. या उपोषणात शिरोळ पंचायत समितीचे उपसभापती संजय माने, माजी सभापती मल्लाप्पा चौगले, मीना जमादार यांच्यासह राज्यातील विविध पंचायत समितीच्या दीडशेहून अधिक महिला पुरुष सदस्यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
महाराष्ट्र राज्यातील पंचायत समिती सदस्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण पंचायत समिती राजव्यवस्थेचे जनक यांच्या समाधीस्थळी तीन दिवसीय साखळी उपोषण त्या ठिकाणी घेण्यात आलं. त्या उपोषणाच्या दरम्यान कोणत्याही प्रशासनातील अधिकाऱ्यांनी व संबंधित लोकप्रतिनिधी यांनी दखल घेतली नाही आणि म्हणून तिसऱ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास सभापती, उपसभापती, सन्माननीय पंचायत समिती सदस्य असे पुरुष पन्नास शंभर आणि महिला सन्माननीय सदस्य पन्नास असे जलसमाधी घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आणि समाधीस्थळावरती कृष्णा नदीमध्ये जाऊन सर्वच सन्माननीय सदस्यांनी जलसमाधी घेण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी धाव घेतली. प्रशासनातील नंतर तीन तासाने सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपोषणाची चर्चा करण्यासाठी बोटीमधून त्या पात्रामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु महिला सदस्य त्या ठिकाणी आक्रमक होऊन त्या बोटीला त्या ठिकाणी त्या हलवून त्यांना खाली उतरण्यास भाग पाडलं. त्या सर्वांनी खाली उतरून पाण्याच्या पात्रामध्ये सहभाग घेतला आणि चर्चा केली. परंतु जे आक्रमक सर्व सन्मान्य सदस्यांनी त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे आदरणीय ग्रामविकास मंत्री यांच्याशी संवाद झाल्याशिवाय आम्ही उपोषण मागं घेणार नाही अशी भूमिका मांडली. आणि मग त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी पाच तासानंतर ग्रामविकास खात्याचे सचिव आदरणीय आसिम गुप्ता यांच्याशी सर्व सन्मान्य सदस्यांशी चर्चा घडवून घडवली. त्यावेळी कराड मतदारसंघाचे आमदार आदरणीय बाळासाहेब पाटील यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मध्यस्थी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळी संपूर्ण सदस्यांनी आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आदरणीय गुप्ता साहेबांच्या समोर मांडल्या. गुप्ता साहेबांशी पंधरा मिनिटे सर्व सदस्यांची चर्चा झाली आणि मग चर्चांती ह्या समस्या फोनवरती न चर्चा करता संबंधित आदरणीय पंकजाताई मुंडे आणि संबंधित खात्याचे ग्रामविकास राज्यमंत्री आदरणीय भुसे साहेब, सचिव आणि आम्हा महाराष्ट्र राज्यातील पंचायत समिती संघर्ष समितीचे शिष्टमंडळ यांची बैठक लावण्याचं गुप्ता साहेबांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं. येणाऱ्या चार तारखेच्या चार फेब्रुवारीपर्यंत या बैठकीचं आयोजन मंत्रालयामध्ये करण्याचं आश्वासन दिलं आणि या आश्वासनासाठी आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब यांनी चांगल्या पद्धतीने मध्यस्थी घेऊन त्यांची हमी घेऊन त्या ठिकाणी सन्माननीय पंचायत समिती सदस्यांना विनंती केली आणि मग त्या संपूर्ण पाच तासानंतर या विनंतीला मान देऊन आणि चार तारखेला बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन मान्य करून त्या ठिकाणी सर्व सन्माननीय पंचायत समिती सदस्यांनी उपोषण आपलं माघार घेतले.